कोरोना महामारीच्या काळात एका प्रदीर्घ संकटाशी भारताच्या नागरिकांनी दोन हात केले. यात अनेकांना आपले जीवही गमवावे लागले. आता कोरोनाचा प्रभाव कमी झाल्यानंतर देशात टाळेबंदीमधून हळूहळू सूट मिळू लागली आहे. महाराष्ट्रातही अनलॉकच्या प्रक्रियेअंतर्गत सर्व बाजारपेठा रात्री दहा वाजेपर्यंत सूट मिळाली आहे. अनलॉकचा पुढील टप्पा म्हणून शाळा आणि मंदिरे उघडण्याचे आदेश आता राज्य सरकारकडून मिळाले असल्याने त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असल्याचे दिसून येत आहे. AMRAVATI येथील पौराणिक मंदिर अंबादेवी व एकविरादेवी मंदिर शारदीय नवरात्र उत्सवाच्या मुहूर्तावर उघडणार असल्याने भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण बघायला मिळत आहे. कोरोनाचा धोका अजूनही गेला नसून मंदिरात प्रवेश करताना मास्क, सॅनिटायझर आणि सुरक्षित अंतर या त्रिसूत्री नियमांचे पालन करावे असे आरोग्य विभागाच्या सूचना आहेत. मंदिरामध्ये मोठी गर्दी होणार नाही, तसेच कुठल्याही प्रकाराने कोरोनाला आमंत्रण मिळणार नाही याची पूर्ण जबाबदारी यावेळी मंदिर प्रशासनाला घ्यावी लागणार आहे. तरीही सगळी दक्षता घेऊन नवरात्र उत्साहात पार पाडण्यासाठी मंदिर प्रशासन सज्ज आहे. Vidarbha news bureau, Amravati.